नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी इस्लामपूर आष्टा शहरातील काही मंदिराचे काम हाती घेतल्याने आत्ता काहींना जाग आली आहे. परंतु निशिकांत दादा कायम आपल्या समाज बांधवांच्या बरोबर असून ते यापुढेही सर्व समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील असा विश्वास निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील यांनी दिला आहे. उरुण इस्लामपूर येथील गोंधळी समाजातर्फे समाज मंदिर उभारावे अशी गेल्या दहा वर्षाची मागणी होती. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी गेल्या आठवड्यात इस्लामपूर शहरात समाजनिहाय बैठका घेऊन लोकांशी संवाद साधला होता. त्यावेळी गोंधळी समाजातील नागरिकांनी समाज मंदिराला निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. निशिकांत दादांनी या प्रश्नी दखल घेऊन पाच लाख रुपये स्वखर्चातून या मंदिरासाठी निधी दिलाय. या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. अक्षय भोसले पाटील म्हणाले, निशिकांत दादा नेहमीच तुमच्या सोबत आहेत. समाज मंदिर विकासात आपण कोठेही कमी पडणार नाही असे मी निशिकांत दादांच्या वतीने आपणाला अभिवादन देतो. तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही निशिकांत दादांच्या माध्यमातून कटिबद्ध राहू. यावेळी शहराध्यक्ष अशोक खोत, भास्कर कदम, अक्षय कोळेकर, तेजस रासकर, शेखर खांडेकर यांच्यासह गोंधळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.